Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे इंद्रलोक या विमल डेअरी परिसरामध्ये, मीरा भाईंदर पूर्वेचा हा परिसर आहे. या ठिकाणी माझ्याच पाठीमागे आपण पाहता एक बिल्डिंग जी आहे, इमारत जी आहे, तिचं मीरा भाईंदर महापालिकेने या ठिकाणी कारवाई केलेली आहे. नेमकी कारवाई कशासाठी केली, कुणाच्या दबावाखाली केली की या ठिकाणी हे बांधकाम जे आहे ते खरोखर अनलिगल होतं म्हणून तो कारवाई झाली, हा सर्व प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या विरोधात, पोलीस प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी विकास पाटील नामक व्यक्ती जे या जागेचे, या इमारतीचे मालक आहेत, ते या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. पाहूया विकास पाटील या सर्व विषयावर पोलीस प्रशासनावर, मीरा भाईंदर महापालिकेच्या प्रशासनावर कशा पद्धतीने बोलतात, काय बोलतात, पाहूया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार. शहरातील इंद्रलोक परिसर विमल डेअरीच्या बाजूला एक भाजी मार्केट आहे आणि या भाजी मार्केटची जी जागा आहे ती विकास पाटील नामक व्यक्तीची आहे आणि या जागेच्या जस्ट पाठीमागे त्यांचं स्वतःचं राहतं घर आहे. त्याच्यावरही मीरा भाईंदर महापालिकेने तोडक कारवाई करून करोडो रुपयाचे नुकसान या ठिकाणी विकास पाटील यांचं केलेलं आहे. अनेक जागी त्यांच्या जागा आहेत, सर्वे क्रमांक त्यांच्या नावावरती आहेत, परंतु या ठिकाणी वारंवार त्यांना त्रास दिला जातो, त्यांना दाखला दिला जाणार नाही असं सांगितलं जातं. या सर्व विषयावर बोलण्यासाठी विकास पाटील जे आहेत या ठिकाणी आहेत. त्यांनी आज आंदोलन केलेलं आहे, या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. पाहूया विकास पाटील या सर्व विषयावर काय सांगत आहेत. काय सांगाल विकास पाटील साहेब, मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार बोंबावतो का, काय सांगाल?
नाही, ज्यांच्या हातात सुशासन आणायची जिम्मेदारी होती त्यांनी सुशासन आणलं नाही. त्यांनी भ्रष्ट अधिकारी आणले, भ्रष्ट काय जे सेवक आहेत ते आणले. मग कसं काय येणार न्याय? कोणाला भेटणार? आणि गरीब माणसांना कधीच न्याय भेटत नाही. का? कारण त्यांना त्यांचं चालवायचं असतं, कारण त्यांना न्याय भेटतो, त्यांना समाजाचं काही पडलेलं नाही कोणालाही. आणि आम्हाला न्याय भेटावा अशी आमची विनंती आहे.
आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी तुम्ही बसलेले आहेत, एकंदर संपूर्ण विषय काय काय सांगाल?
विषय असा आहे की जागा आमच्या, एक राईट घ्यायच्या, न कब्जा करायचा, भाड्याने द्यायचे आणि आम्हाला सांगायचं की सिव्हिल मॅटर आहे. नगरपालिकेचं काहीच काम नसतं का? पोलिसांचं काहीच काम नाही का? ते तपासावं, डॉक्युमेंट त्याच्याकडे अधिकार आहेत की नाही आहेत. आणि अतिक्रमण हा विभाग आहे का? मला तर एक वर्षाला जाणवत नाही, कारण त्यांच्याकडे लेखी सगळे आदेश दिलेले आहेत कारवाई करण्यासाठी, तरी कारवाई करत नसतील तर म्हणजे अधिकारी कशाला पाहिजे आम्हाला? टॅक्स जर आम्ही भरतो, आमच्याच टॅक्समधून त्यांना जर पगार जात असेल, मग त्यांची गरज काय आम्हाला? काम करत नसतील तर त्यांना सगळ्यांना निलंबित करण्यात यावं.
ही माझी माग आहे.
तुमच्या जागा कुठे कुठे आहेत, सर्वे नंबर काय,
ही ही दोन अठ्ठ्याऐंशी मौजे गोरदेव आहे, अठ्ठ्याऐंशी आहे, नवीन सर्वे नंबर एक आहे आणि हिस्सा नंबर दोन आहे. ही संपूर्ण जागा जेवढी बघता ही एकशे पस्तीस गुंठ जागा आहे साहेब. समजलं की नाही? ह्याच्यात खूप काय झालेलं आहे. साहेबांकडे राईट असतील पण का कधी आल्या त्या? कब्जा झाल्यानंतर आल्या का? त्याच्या अगोदर त्यांच्याकडे राईट्स नव्हत्या साहेब त्यांनी. आणि सगळ्या ठिकाणी ते तसेच करतायत. का न केला तर माझ्या जागेत राईट नसताना त्याला बांधकाम परवानगी देतात अधिकारी आणि त्याचा तपास पण होत नाही आणि चेक पण केला जात नाही. आज पण पूर्ण अधिकार नाही त्यांच्याकडे असं लेखी कळवलेलं आहे. अनधिकृत वापर सुरू आहे. युआरसीचे घोटाळे, स्टॅम्प ड्युटीचे घोटाळे, उत्खनन, एन ए सगळ्यांचे घोटाळे त्या जागेत. तरी पण कोण दखल घ्यायला तयार नसेल तर तुम्ही काय करणार?
कुणावर आक्षेप आहे तुमचा?
आमचा नेता श्री नरेंद्र लालचंद मेहता हा याच्यावर आहे. कारण असाच नेता असायला पाहिजे मीरा भाईंदरला, जो सुशासन आणू शकेल शकणार नाही, भ्रष्टाचार मुक्त राहणार नाही मीरा भाईंदर. आणि मग ते बघा रस्त्या कसे, हे बघा कचरपट्टी कशी, ते राहणारच आहे. कारण त्यांना ते बघायचं नाही ना, मग काय करणार? आणि अधिकाऱ्यांना काम करायचं नसतं.
तुमच्या जागेवरती जे अतिक्रमण करून या ठिकाणी भाजी मार्केट बनवण्यात आलेलं आहे, महापालिकेने त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, काय सांगाल आयुक्तांना?
आता बघा कसं आहे, आपण प्रभाग चार मध्ये येतोय, त्यांना सांगितलं का त्यानंतर भाजी मार्केटचा विषय आहे. भाजी मार्केटला आम्ही परवानगी दिली म्हणजे आमचा विषय नाही, तो अतिक्रमणचा विषय आहे. हे खो खो खेळत असतात, तीन वर्षाला खेळतात, तीन वर्षाला साहेब.
जे अतिक्रमणवाले जे आहेत ते तुमच्यावरती एक प्रकारे अन्याय करतात.
अन्याय असं नाही साहेब, त्यांना तसं सांगितलं असेल की हे बोला अतिक्रमण, जर माझं घराचं अतिक्रमण आहे तर हे अतिक्रमण नाही का? मग ते का नाही काढत? कारण त्या मोठ्या माणसाचं आहे ना, मग ते पण बघावं.
आयुक्त साहेब या ठिकाणी सांगत असतात की मी इमानदारीने काम करतो.
कोण ऐकतो?
इमानदार आहेत का?
नाव सांगा ना त्यांचं, कोण ऐकतो? एका जरी ऐकतो तर नाव सांगा, मी त्यांच्याबद्दल बोलतो. मी मी एक वर्ष चक्कर मारतो साहेब. संजय काटकर असो, पानपट्टे साहेब असो, रवी पवार असो, अजून कोण आहेत, मारुती गायकवाड होते, प्रियंका भोसले, अजून कोणाचं नाव सांगू? यांना विचारा साहेब. यांनी जे अहवाल घेतले ना साहेब, त्यांनी ते तपासावे. घर नसताना खोटा संदर्भ अहवाल, स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट घेतलाय, तपासत पण नाही. खोटे हमीपत्र आधारे परवानगी देतात, बिना परवानगी बांधकामही करतात, कंप्लेंट केल्यावर आपल्याच रूल देतात, धमक्या देतात की तुम्ही तक्रार करता म्हणून तुमचं घर तोडणार आम्ही. असे अधिकारी बसवलेले आहेत, त्याची दखल पोलीस घेत नाहीत. मग कशासाठी पोलीस पाहिजे यंत्रणा इथे? तो पण विचार करा साहेब.
भीतीमुक्त प्रशासन, सुसज्ज प्रशासन म्हणून एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्रभर बोलत आहेत.
पॉसिबल नाही साहेब.
तुम्ही त्यांना तुमच्या विषयाबद्दल काय सांगू इच्छिता?
माझं एकच सांगायचं साहेब, न्याय सगळ्यांसाठी सारखा असावा, रूल सगळ्यांसाठी सारखे असावे. तो मोठा आहे म्हणून त्याच्यासाठी वेगळे रूल आणि छोटा आहे म्हणून वेगळे रूल का असं? त्याच्यावर दीड करोडची जप्ती आलेली, त्यांनी तीन फ्लॅट त्याच दिवशी विकले त्याच दिवशी, त्याच्यावर जप्ती का नाही होत मग?
जप्ती व्हायला पाहिजे ना. तोच गरीब माणूस असता तर अख्खं घर लावून सील करून दिले असते तुम्ही लोक. मग का नाही होत त्याच्याकडे? कारवाई करा अशी आमची विनंती आहे साहेब. मला न्याय भेटावा. जे योग्य आहे ते योग्य आहे, खोटं असेल तर खोटं आहे, संपली गोष्ट.
आमरण उपोषण तुम्ही करत आहेत, न्याय नाही झाला तर त्याच्या पुढचा तुमचा काय विश्वास?
नाही मरेपर्यंत आम्हाला म्हणजे मरणारच, इथे इथून सुटणारच नाही साहेब. कारण बघा, शनिवारची गोष्ट सांगतो, शनिवारी कमिटमेंट केलेली मला, आम्ही गुन्हे दाखल करतो आणि तुमच्या योग्य कारवाई करतो आम्ही. तर त्याने मला मी लेखी द्यावा, आज नको, एक महिन्यानंतर कारवाई करा, पण लेखी तर द्या. त्यांना सोमवारी आपण चालू झाला ऑफिस कधी येतो, शनिवारी ऑफिस बंद असतं. सोमवार गेला, मंगळवार गेला, आजचा बुधवार.
पोलीस प्रशासनाला काय पत्रव्यवहार तुम्ही केला होता का? त्यांच्याकडून काय तुम्हाला सहकार्य झालं?
साहेब ते फक्त वर्ग करण्यासाठी पोस्टमॅन म्हणून बसवलेले आहेत अधिकारी. मग त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलणार साहेब? असतील ते चांगले, पण ते कोणासाठी काम करतात ते आम्हाला माहित नाही साहेब.
तुमच्यासाठी केलेलं नाही.
एक पण काम केलेलं नाही साहेब. एक माझा एफ आय लागला दोनशे शहाऐंशी बावीसला, ते पण भीतीपोटी युएससीचे घोटाळे आहे साहेब मीरा भाईंदरमध्ये, पण कोणाला दखल घ्यायची नाही. ती शेवटी अपडेटेड केली. का केली? कारण त्याला वाचवायचं आहे. कोणाला? आमचा नेता श्री नरेंद्र अचल मेहता. बोला.
गृहमंत्री जे आहेत त्यांना काय सांगू इच्छित आहे या व्हिडिओच्या माध्यमातून?
हा सांगून म्हणजे त्यांचं उत्तरच येत नाही साहेब ईमेलवर. बाकी एकनाथ शिंदे साहेबांचा वर्ग जरी होतं कुठे, ते अधिकारी काम करत नसतील ती वेगळी गोष्ट आहे, पण अधिकारी किती दिवसात काम करायला पाहिजे तो पण नाही ना, ते कधी करणार काम? म्हणजे फक्त वर्ग सगळ्यांनी करायचं. एकनाथ शिंदे साहेब काय गोविंदराज म्हणून त्याचे अधिकारी आहेत, त्यांना वर्ग करतात, ते सुशीला पवारांना वर्ग करतात, ते रश्मिकांत इंगोलेंना वर्ग करतात, ते नगरपालिकेला वर्ग करतात, आयुक्त वार्ड ऑफिसर नगराध्यक्षाला वर्ग करतात. संपला विषय. कसं होणार साहेब?
जसंच तसं.
तसंच तसं शेवटचा पर्याय म्हणून मी हा शोधला, कारण कोणाला न्याय करायचाच नाही साहेब, काय करणार?
मॅडम नमस्कार.
मी सांगते, उपवास सोडून आपण लढाई करूया ना.
कशी करणार? मी करतो चार वर्षाला लढाई, मग काय करू सर? न्याय नसेल भेटत तर हे अधिकारी यासाठीच बसवले असतील, कशाला पाहिजे अधिकारी? कशाला पाहिजे नगरपालिका? कशाला पाहिजे पोलीस प्रशासन? जर सांगत असेल डायरेक्ट कोर्टात जा, म्हणजे अधिकाऱ्यांचं काय काम आहे?
अहो, त्यांनी सांगितलेलं ना की आम्ही अ, करतो, एफ आय आर करतो म्हणून बोलले.
काय करू? कधी? बघा मॅडम, माझा आहे बघा, माझा एक शेवटची इच्छा आहे, याचा न्याय द्या, याचा मुक्ती द्या, क्लिअर कर. कारण बघा, कनाकेला माझी बिल्डिंग बनली माझ्या जागी, आज पण पूर्ण हक्क नाही त्याला बांधकाम परवानगी द्यायच्या दिली त्या त्या टायमाला त्याच्याकडे अधिकार पण नव्हते त्याला. काय करणार? आज पण नाही आहे. युएलसीची घोटाळा आहे, उत्खनन घोटाळा आहे, एन एचा घोटाळा आहे त्याच्यात, तरी तुम्हाला कोणाला काही पडत नाही काय असं.
पण आपण उपवास करून लढू शकत नाही ना. लढायचं असेल तर आपल्याला ताकद पाहिजे.
नको आता लढाई माझ थकलो मॅडम. हा. म्हणून मी सोड विचार केला की आता न्याय भेटेल, आता मुक्ती भेटेल, दुसरं काय करणार आता? किती वर्ष लढणार?
पण आपले घरच्याचा पण विचार करायचा असते ना.
सोडून द्यायचं मॅडम. जर असंच नसेल होत तर त्या आता जे मी जास्त कधी कधी माणसं अं, विष घेऊन मरतात, का मरतात? थकूनच मरतात, कंटाळून मरतात. काय करणार? जर हे न्यायच भेटत नसेल तर काय करणार लोकांना? मी आपल्याला पत्रव्यवहार केलेत आहेत ना, काय करणार? आणि चुकीचं असेल तर कोण सांगायला पण तयार नाही की तुमची तक्रार चुकीची आहे. या कधी होईल ते तरी सांगा. मी आज पण लिहून दिलं ना नगरपालिकेने की आम्ही एक वर्षानंतर कारवाई करणार, तरी लेखी द्या मला, मी तरी तयार आहे. ते पण द्यायला तयार नाहीत मॅडम.
मुझे लगता है सबसे बड़ी नाकामी शासन और प्रशासन की अगर कहा जाए तो यही है. एक निर्दोष पे इनके घर पे हथौड़ा भी चला लो, क्योंकि ये कंप्लेन देते हैं, वो अपना हक मांग रहे हैं. जो गलती हमारे अधिकारियों ने की, किसी के साइन नहीं होने के बावजूद सीसी पास करना, ऐसी बड़ी गलती अगर हमारे अधिकारियों ने की और उनकी गलती छुपाने के लिए और उनका भ्रष्टाचार छुपाने के लिए और किसी बड़े नेता के दबाव में इस तरह के काम करके उस नेता को बचाव करने के लिए अगर इस तरह से निर्दोषों को सजा मिलेगी तो शायद ये शहर रहने के काबिल नहीं रहेगा.
मैम, जिस तरह से मीरा भाईंदर कहाँ विकास की एक तरफ जो है डंके बज रहे हैं, पर दूसरी तरफ ये मीरा भाईंदर जो है अनशनवादी बनते जा रहा है. क्या लोगों को न्याय मीरा भाईंदर में नहीं मिलेगा, इसलिए अब मीरा भाईंदर अनशनवादी इलाका कहलाएगा?
मैं फिर कहूँगी कि विकास अपनी जगह होना भी चाहिए, लेकिन साथ साथ निर्दोषों को भी न्याय मिल न्याय मिले. ये अन्याय के सामने लड़ रहे हैं, अपना हक मिल मिलाने के लिए लड़, लड़ रहे हैं और वो उनके हक की ज़मीन है उनके पास, उसको अगर किसी ने भ्रष्टाचार से, दादागिरी से दबा दी है, हड़प कर ली है, तो उसके सामने लड़ने का हक इस शहर के हर एक नागरिक को है, ज़रूर लड़ना चाहिए. मैं इनसे ये रिक्वेस्ट करने आई थी कि आप उपवासन करके आ, शायद किसी के कानों में जूं तक नहीं रेंगेगी. उनको कोई फ़र्क नहीं पड़ता कि यहाँ मनुष्य के जान की कीमत नहीं है, उनको फ़र्क नहीं पड़ता. इसीलिए चार दिन से आज करता हूँ, कल करता हूँ, जो तुरंत ही एफ I R होनी चाहिए थी. अदरवाइज़ एक कॉमन आदमी, एक कॉमन बिल्डर अगर ऐसी गलती करता, सबसे पहले तो एक कॉमन बिल्डर को सीसी ही नहीं मिलती. तब वो पूछते हैं कि कैसे सबके एन ओ सी है कि नहीं. अगर उन्होंने इनके पेपर के एन ओ सी के बिना अगर सीसी दी है और गलती से दी है, भ्रष्टाचार कुछ ले दे के दिए, दबाव में दिए, कोई बात नहीं, लेकिन अब तो गुना दाखिल करो, अब तो उनकी ज़मीन इनको वापस दो. क्या इस शहर में जिनकी ज़मीन है और जो बेचना नहीं चाहते उनको रहने का हक नहीं है क्या?
क्या आप न्याय मिलेगा मैडम इनको? आप आए हो.
तुमच्या माध्यमातून काय नाही भेटेल?
मैं मैं माझ्या माध्यमातून मी आता लगेचच आयुक्ताशी आणि त्यांच्याशी बोलते. त्यांना सांगणार, साहेब, जर चूक झाली असेल तर त्यांना एफ I R दाखल करून त्यांना न्याय कसं मिळेल त्या बाबत लक्ष द्या आणि पहिले यांना न्याय मिळवून द्या. एखादा निर्दोषाचे जीवा.
रावत जी, आप क्या कहेंगे जिस तरह से चार चार दिन लोगों को अनशन करना पड़ा, इससे पहले भी सत्रह दिन किसी को अनशन करना पड़ा लेडीज़ को अपने हक के लिए, यहाँ पे भी ये अपनी ज़मीन और हक के लिए ही जो है अनशन कर रहे हैं। क्या मीरा भाईंदर विकास के जगह पे बल्कि अनशनवादी मीरा भाईंदर कहलाया जाएगा?
अ, सबसे पहले तो मैं ये कहूँगा कि मीरा भाईंदर आगरी समाज, कोली समाज भूमिपुत्रों का शहर है और ये मीरा भाईंदर की आन बान शान है। इन आगरी समाज के आगरी योद्धाओं का मीरा भाईंदर में बहुत बड़ा योग योगदान है विकास की ओर। और आज तक जो मीरा भाईंदर में जितने भी विकास हुए हैं, आगरी कोली समाज ने बढ़ चढ़ के भाग लिया है। लेकिन ये बड़ा दुर्भाग्य की बात है, इन्हीं आगरी कोली समाज का एक ज़माने में ये किसानी करते थे, यहाँ खेती करते थे। आज वक्त बदल चुका है, किसान के बदले ये अपनी प्रॉपर्टियों को बेचते हैं और उसका उनका एक साधन है। इनके दादा परदादा पोताओं ने जो ज़मीनें जमा करके रखी थी, आज उनके पुत्र, उनके उनके आने वाली पीढ़ी इसका उपयोग करेंगे। लेकिन किसी तरह से मीरा भाईंदर शहर में इस तरह का भ्रष्टाचार जमीन जायदाद को लेकर बढ़ते जा रहा है। ये विवादित जमीन है। आज दो हज़ार दो से एक व्यक्ति दो हज़ार चौबीस तक करोड़ों अब्जों का मालिक कैसे बनता है, करीबन दो ढाई हज़ार की प्रॉपर्टी कैसे कलेक्ट करता है, ये सोचने का विषय है। आज इन आगरी समाजों के उनके घर में शादियां होती हैं, उनके बीवी बच्चों के पालन पोषण के लिए इनके पास सुविधाएं नहीं है। ऐसे कई आगरी समाज के लोग हैं जिनके साथ ज़मीन हड़पी गई है, उनसे धोखाधड़ी हुई है, उनको प्रॉपर न्याय नहीं मिला है, उनके मुआवजा नहीं मिला है। उसी का एक उदाहरण आपके सामने विकास पाटिल बैठा हुआ है, जिसकी ज़मीन पर जो भी कब्जा किया है शासन, पुलिस प्रशासन की कोई गलती नहीं है इसमें। पुलिस प्रशासन अपना काम करता है, लेकिन जो शासन के अधिकारी है, जो मिले हुए वक्त अधिकारी और नेताओं के माध्यम से जिस तरह से गरीबों को, आगरी समाज को दबाया जा रहा है, मैं तो आज के आपके माध्यम से आगरी समाज के सभी बड़े बड़े लोगों से निवेदन करूंगा। यहाँ रोहिदास पाटिल जी है, नवीन पाटिल जी है, यहाँ पर आगरी समाज का बहुत बड़ा भवन बनने जा रहा है। लेकिन आज इन आगरी समाजों को, इन सभी भाइयों को मदद करनी चाहिए। जितने भी गरीब लोग हैं, जितने भी गरीब तक के आगरी समाज के लोग हैं, उनको मदद करनी चाहिए, सामने आना चाहिए, संगठित होना चाहिए, ताकि उनको उनका न्याय मिले। और ये देख, ये आज मीरा भाईंदर शहर में जो भ्रष्टाचार का हद है, कांग्रेस के ज़माने, राष्ट्रीय कांग्रेस के ज़माने में ऐसा कभी नहीं था। मैंने प्रधानमंत्री के भाषण में हमेशा सुना है कि सबका साथ, सबका विकास, सबका न्याय। और आज देखो भ्रष्टाचार की मुहिम मीरा भाईंदर शहर में हद के बाहर पड़ चुकी है। प्रधानमंत्री ने हमेशा कहा है कि जब भी मैं सरकार में आऊँगा भ्रष्टाचार मिटाऊंगा, लेकिन आज देखो क्या मीरा भाईंदर में ई डी नहीं आती, क्या मीरा में सी बी आई नहीं आती, नहीं मीरा में I T आ सकती है। आज रेवेन्यू डिपार्टमेंट को सोचना पड़ेगा, आदरणीय शिंदे साहब को सोचना पड़ेगा। अगर आपको आगरी समाज को न्याय दिलाना है तो आपको दखल देना पड़ेगा, एंटी करप्शन ब्यूरो को आना पड़ेगा। अगर इन सभी लोगों की हरकतें आपको सुनना है तो आप धीरज परब जी से सुनिए जो लोकमंच के पत्रकार है, आप रोहित सुवर्ण से सुनिए जो लोग जो यहाँ के स्थानिक पत्रकार है। इनकी सारी कुल चिट्ठा, ये कम समय में करोड़ों अब्जों की जायदाद कैसे जमा करते हैं, इनके पैसा कहाँ आता है? यही आगरी कोली भाइयों का पैसा है। धीरे धीरे ये चूस लिया इन्होंने, इनका मुआवजा बाकी है, इन्हें अभी तक इनका हक नहीं मिला। ये लड़ाई आज विकास पाटिल लड़ रहा है, इसे सब लड़ना है। हालांकि जो विकास पाटिल की दूसरा मुद्दा है वो उनका पारिवारिक मुद्दा है, सीसी मिले ना मिले, मैं तो विकास पाटिल से निवेदन करूंगा कि आप अपने परिवार की समस्या घर में बैठ के सुलझाए। लेकिन जो लेन देन में उनके साथ धोखाधड़ी हुई है, जो व्यवहार निकाय है, दो हज़ार तीन को व्यक्ति मरता है और दो हज़ार छह को उसको एनओसी मिलती है, उसका साइन मार के आप नगर पालिका जमा करते हो, किस तरह का भ्रष्टाचार है कि अधिकारी सोए हुए? ये अगर इस तरह से देश चलेगा तो किस तरह का विकास की बातें आप करते हैं। मैं चाहता हूं फिर एक बार आगरी समाज संगठित हो और सभी आगरी भाइयों को एक साथ आना पड़ेगा ताकि इनको न्याय मिले।
आपण पाहिलं या ठिकाणी जे आहे गीता जैन मॅडम त्यांनीही त्यांना समर्थन दिलेलं आहे विकास पाटील यांना आणि श्याम रावल नावाचा जो कार्यकर्ता आहे त्यांनी या ठिकाणी सर्व मीरा भाईंदर शहरातील आगरी कोळी समाजाला सांगितलेलं आहे की या ठिकाणी विकास पाटील जे बसलेले आहेत आमरण उपोषणासाठी, समाज कुठे गेला, आगरी कोळी समाज कुठे आहे, यांना मदत करावी, यांच्या या उपोषणामध्ये सहभागी होऊन यांना सहकार्य करावं, असं एक मार्मिक भाव भावना या ठिकाणी श्याम रावल यांनी मांडलेले आहेत. मीरा भाईंदर शहरातील आगरी कोळी समाज या विकास पाटील साहेबांना कितीपत मदत करतो हेच पाहणे योग्य ठरणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.